तयार करेल बहुत ना
असं आहे का मग ना
हा मोतना बाई मोतना तो नाही महत्व ना
अरे चांगली गोष्ट आहे, काहीतरी काम धंदा लागणार ती घरी मोठी गोष्ट आहे कारण की आजकाल कामधंदा सापडी नाही राहणार जाऊ द्या काय चालू आहे तुम्हाला तुला बी चांगलं आहे तुन मायबाप तुन दल्ला दल्ली
हा. नाही नाही आप्पा. व्यवस्थित आहे आप्पा हा. चांगला आहे येर मटा की येले
का बरं रे
माय बाप अंदाला लेकच होईन ते
अरे तुना बाप ना मायबाप कस काय आहेत जितायत का नाही बुवा जितायत कशी
ते म्हणा आदला आदली जित्ता त्या पण सवय गंदी देसली चार वाजायला उठ्ठ झालं आ, म्हणे आजलेले ना तपकीर लावानी सवय आणि मन आणि मन आज आले तमाखू गाय चपकावानी मग म्हणे आजी उठणी का दल्ली अशाची करस आणि दल्ला शेते
कोले काय सवय आहे? हा मग काय वाईट आहे शेत जुना लोक सवय हा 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 अरे वयमानुसार वस रे ते
हा दल्ली नाही नाही म्हणत पण दल्ला खोको सांगस का
नाही रे काय विचार आहेस काय येडा होय बाजूले रे हो
हा
हा एकदम व्यवस्थित आहे.
तू ना काय चालू आहे तून बायको मन काढेल पोरगा
हा यार मी पंढरपूर सेटल होतो का
हो ना करा अर्धा विषय नाही तून बायकोने तब्येत कोम सुखी दुखी रास पण घरना काम काही सुटत नाही एक दिवस नी गोष्ट तून बायको दोन दोन मन येरवर गेलो ती रविवार कुठे द्यायला होता तू बरोबर तून पोरगा त्या माय बरोबर येरवर गेला होता म्हणजे तून बायको बरोबर
मग? हा. हा. नाही. काय भाऊ हा कामले हा. हा रविवारनी सुट्टी. हा
तुम्ही बायको त्या पोऱ्यान कोणी बरोबर आहे का नाही मग त्या दोन्ही मायले काही येरवर गेलो होतात बा पोरगा तडे किरांता चेंडू चेंडू मग खेता खेता चेंडू घ्या येरमा पडी मग काही विचारा तडे कोणीच नाही होतं वहिनी देख पोरगा किरांता कथा घ्या देख ते येरमा पडेल वहिनी आराय मारा लागे देख कोणीच नव्हतं मग दुरून मी येरान तो अचानक मनावर ध्यान घे मग माझे आराय मारे म्हणे भाऊजी दाबा पया इकडे या
माय हा. हा. मग? मग रे भाऊ हा हा. मग हा. हा. तथा हा. हा. काय दाबा दाबा नाही धावा धावा म्हणजे पया का दाबा
असं आहे का मला दुरून तसं ऐकलं तर म्हणे भाऊजी इकडे या म्हणतो वहिनी काय नका बा आराय मारा ना म्हणे भाऊजी पोरगा यरमा पडी या म्हणजे चिंता करू नका तुम्ही फक्त साडी सोडा
हा. हा पड गया हा. नागी नागी उभी राह म्हणा
अरे सटकेल डोका ना तुन बायको ना आत्मा साडी होती दोन दोवानी
मग दोन दोन सांग ना तुझं म्हणजे डायरेक्ट साडी सोडा
मग साडी आत्मा आत्मा तशी आराय मारा ती म्हणतो ती साडी मन बांध्या मग ती साडी लिहिली वरे बांधी यरमा उतरनो वऱ्याले वरे काढ म्हणून तुला विचारत तुन बायकोन मन काढेल पोरगा कस काय
हा. असं नको सांगू जाऊ इयर महिन काढेल पोऱ्या कस काय असं जर.
हा असं विचार बरं येर मधून काढेल पोरगा भाऊ सोनू तू ना काय चालू आहे तू मायल कोण ठेले
आनंदात आहे आप्पा या वय मा
तुम्ही भाऊ घेतला आहे बाप कोणकडे
दोन भाऊकडे मन पा
आणि तू मायल कोण ठेले
हा, मग तेच सांगी राहणार तो जीवन
स्वयंपाकसाठी रे भो
आणि मग तू माले तूच केले ना आणि मग साहेब करताना
बाकर तुकड्यासाठी सांगा ना
जाऊ दे तुम्ही काही भानगड करू नका मनाकडे यावा ना कारण काय मला ते पहिले सांगा तुम्ही
हा.
आप्पा आपली ही गावनी जत्रा जवळ येऊन हा.
हा असं आहे मग तुम्ही काय विचार आहे?
हा म्हणतो जत्रा भरावत कार्यक्रम नो
जत्रा भरवणी जत्रा भरवणं काही तोंड नाही राहिले का?
हा.
अरे जत्रा भरवणं खाणं काम नाही.
हा.
पहिले गाव गाव सुधारा.
हा.
गावमध्ये दारूबंदी करायला पाहिजे. गाव व्यसनमुक्ती करायला पाहिजे.
हा बरोबर मग एक दोन दिन का होत नाही.
बरोबर की नाही?
तमाशावाला चांगला राहता नाही झाला.
इथला दूरून येतच बिचारा.
हा.
आपलं गावनं नाव काय लिहिल्या देईन कारण की कलाकार जो गाव माहीतच फक्त पोटले येतच पण जावान टाइम त्या गावनं नाव लिहिजात बरोबर की नाही मग आजपासून गावात दारू पण जर गावमा कोणी दारू पाडीन हो गुई पुराव तू चला त्यांना गुई बंद करा आणि पाच हजार एकावन्न रुपये दंड देऊ.
मग? पोटलीच नेत मग चांगला किंवा वाईट. हा. त्याले मी गुई पुरवतो हा पाच हजार एक
चांगले निवाड देईल तुले रे हो. एवढंच नाही गावामा दारूच नाही भाऊ जर गावामा कोणी पत्ता घेत असेल
हा. हा. तिले पैसा पुराण का ना आपला अंगे.
अंबानीना पोट नाही तुका रे हो. पैसा पुरा राहणार का? त्याला पैसा इसकायला आणा तडेल आणि त्याला पाच हजार एकावन्न रुपये दान करा ना.
हा.
बरोबर आहे का नाही? एवढंच नाही गावमा पत्ताच नाही गावमा सट्टा बी घेतात आणि गावमा जर कोणी सट्टा खीन
हा
त्याला ओपन कॉल देतो.
हा ओपन
रतन गद्री तुना बाबा आहे का रे हो? ओपन कर राहणार आणि बहीण आहे बरं जमत्यात आकड्याने गोष्ट चाळीस येडा त्या आकडान काम का काही चांगलं रास का?
हा ना कसं असते माहिती दादा माले ओपन माशाला देस आणि कलत मग लोसन देस.
आकडानं काम कसं रास भाऊ? हा. बजेट काही बसत नाही. एवढंच नाही दारू बंद पत्ता बंद
एवढंच नाही
पण
हा
सट्टा बंद अगो काही
पण
मग एवढंच नाही गावमा कोणी जांगावडी.
काय?
हा पुन्हा गया मग टांगी फिरीन
अरे तिले गांजा म्हणतात.
गा गा
ज रे गण ग रे ज नको do बाई ना डू ना चला मन बरोबर एक काम करा तमाशा ठेवू
त्याला का ना डू पुढे
हा
रातभर देऊ ना नाव काहीतरी जागरण व्हायला पाहिजे काय नको
हा
हा
बरं तुमचा गाडी येणार आहे?
हा जीभ आहे ना.
जीप आहे ना?
हा.
कार जीप हो.
ए
चला ती जीप नी रे बस आणि मार्शल गाडी.
हा अरे ते आडमी रे देवळाले.
आपल्याकडे वाण
देवडाले गॅरेज नाही का नंदलाल
हा
आपल्याकडे वाण आहे बारी वाण बहुत शून्य मिनिटं मा बिडी असोत आपण.
तुमकडे कोणतं वाहन आहे? कोड्या
हा तमाशावाला म्हणजे धुळाले ना की आम्हा नेरले.
शिल्ले मिनिटा म्हणा रे.
हा.
असं आहे का?
बाल बारी वाण आहे खत न गाड आहे दादा.
एवढं कोणतं वाहन आहे बाबा बाई ना
जाऊत म्हणता एक एक बुकलं ताकद ताकद.
सगळ्यांना ना आपली गाडी बस आपली गाडीवर गोलमाल मध्ये होती पिक्चर मा माहितीये का एवढी मोठी लंबी गाडी?
हा बाप एवढी मोठी.
थ्री व्हीलर
आणि मग तू कधी चालवायला बी भेटेल नशीन देखायला भेटेल नशीन बस.
हा तो देख रे हो मी आज देवगण म्हणस रे.
हा.
आ तू करीना कपूर.
एकच हो बराबर दिस
नाही रे. बसा बसा.
बसाले.
ओ भाऊ शिवा पा.
ओ
आव येईल कर देख.
ओ रव्या.
काय काय जरूरत?
अरे बोनट सोड.
दंडाधर.
नाही.
कंबर
अरे कंबर
कंबर.
तुला ते हँडल.
आहे
सापडणं चालत.
बसतात का?
मार्गे.
करू चालू.
हा. तुम्ही विचारा का
हा.
हो हो रिवर्स रिवर्स नाही रे रिवर्स
मी मायणी उपास हा
रवी हो गाडी खरंच रिवर्स पण कस काय उनी झाली?
कराय इले रिवर्स गिअर आहे खरं
हो. हा आणि कोणले माहिती आहे रिवर्स गेअर का काय आहे?
आर मग न्यूट्रल करणार आहे.
न्यूट्रल करू.
त्याला उम जाऊ नये आपण एक काम कर हँड ब्रेक टाक.
अरे मोटरसायकल राज करे हो.
ना
तो दाबला मला
ना हा ब्रिज कोणता येणार
ब्रेक दाब. बाई, ओ पट्टा की नाही त्याला ब्रेक बी माहित नाही.
एक काम करू त्याला एक ठाले चालवतो तर आपल्या बरोबर
अहो ब्रिज
हा चालव तो तो उपटाय ना तर चालेल चालव
समजेन उतरी या आपण.
लोड लोड येते ना मा बाबा चाबी इसरी गई तू रे.
तू एकटा चालू कर.
काय जे आहे?
चाबी इसरी गई तू रे म्हणून चाल ती गाडी पुढे जायने रिवर्स मई लागे.
नाही बाकी शूज शूज भारी आहे म्हणा तू ना
हा आई म्हणजे किक मारू चालू ना
अरे सेल स्टार्ट गाडी नवी.
शेल मार.
बापरे ते शिलबी आहे.
हा गड्या ना शेल टाकेल दिले.
हा सेल्स टाके का कोणले माहिती होत
केला ना येडा.
बाप्पा
सेल मार राहणार ना इथला जोर मारे त्यांना पडस का रेस कमी ठेव रेस कमी ठेव
हा हा
आणि ऍक्सिलेटर वाढव.
हो चला रेस आणि ऍक्सिलेटर एकच वेळेस.
नाही की मी मोठ्या गाडी शोधत ना ते ऍक्सिलेटर
आपा हा आपले
अ हो दादा तू गाडी चालवू नको मनी गाडी मी चालवले सुन येलेच महिन्याले जे न काम ते नाही करू.
आता
मायणी घालो.
ना गाली ना दादा बसा रे, बसा ना.
बसा गाडीवर मारू घे चालू रे मारू घे चालू
हा. हा. हा माझा किक किक मार शिकावा तर धकीन ती पुढे हा चल रे.
मारू चला सेल स्टार्ट गाडी किक का मारू मी चालव
थांब रे उतरे उतरे.
चालू म्हणे छान दे ना आता काय होय ना
आता रे हो, काय मटक डांबर
काय बोलणार का तुला हो?
बोलना मिळणार नाही तो.
आणि मग काय करे नाही
बट ना तर नेमकं भेटत जाय काय टोच तुम्ही खरं सांग
काय बोलतो
ते बक्कल दे कितला वर आहे कितला काले देखते आणि मग हा मला असं वाटत याने जीभ लाई दिनी साल.
तुला वरे तुझ्या का तुला काही शंका आहे का? काय तुझ्या नावाला जीप ना पुन्हा एवढी कडक रास का जीप बस काय मी मजाक करतो गाडीवर बसा नाही त्याची मजाक नाही करा नाही आता वच वच करा शांतता मा बटा नाही ते सुन गाडी खाली फेकी
मागे बटो तू रे हा एक दोन थांब रे भाऊ. उतर रे. उतर.
नाही रे काय होय ना राग रे हो.
हा कोणतरी पाद ना.
काय रे काय होय ना
तुम्ही बाई ना पादरी ना तू मंग गाडी चालू नाही राहिली ना तू तर चोख होत ना
चॉक दिन दा त्यांनी
चॉक तो पेट्रोल नाव असे तो
आवाज ऑपरेटर वास आहे
चला
बस ना रे ओ आप्पा अरे आता करणं चांगलं रे
हा?
चला
असं तो असं माणूस सारखं तो
माणूस सारखं बस
हो हो, हो, अरे तो लहान तर वर जाय रे
बस ना रे चालू रे एक दोन
चला चला
ओ, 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 ओ. बापरे बट पडी या तो पडी राहणार तू इकडे अरे तू सर्वात शेवट कस काय पण नाईटला लेट
अरे टोका नंतर आहे ना दहा मिनिटं माल चेक करून आता आपण
हो बापरे. असं आहे ना का अरे मी ठोकायचो नाही येडा आणि तुला काय आहे ना भाऊ
जागा द्यायची पण न पडत
आप्पा टकते एक सल तुट नका
हा पुन्हा एक सल तुटीन का का रे हो?
अशी गाडी चालवस का
अरे कुत्रा मा गाडी घुशी घेती
हा कुत्रा मा गाडी घुशी गई ती गाडी मा कुत्र
हा गाडी मा देख कितला चांगला ठिकाणी पडलो देख तामास आलास ना बोर्डाच बोर्डा आहे जो तामास आवडेल ना तो ठेल्या पैसा मी तिथे सोन पटीन तो ठेल्या तुम्ही.
हा बापरे हा अय वाचा रे बोलटा वाचा
वाच रे वाच पडका आपली येत हा
हो मी वाचच रे एक वर्षाचा होता बाळ राजा एक वर्षाचा होता बाळ राजा त्याला देशीची काउंटर बाजा
आणि पोलिओ डोसून म्हाताराला पाजा कर बाई ना देशी आला ना वाच भाऊ
लढा रे. तिने मायना कुत्रा बाबा लढी राहिलो ना रे.
बाई ना तो रडी राहणार तुम्ही तुझ्या नंदलाल तू माय भरली भाऊ
वो नाही आप्पा आता फेक
तुला बाप मारला तू रडी राहिला आपल्या रडा राहिला काय जाय भाऊ
नाही आ आ बोर्ड वाचता येत नाही रे
बाई ना आपल्या रडाला आता मी वाचास
जरा शिकतो का मग आहा येते मग तेथे येते ते हा
येते आणि येते येते तथे येते नाचत मासे चालतात
आहा येते नाचत मासे चालता झिंगे झाडावर चढता डेबरी डिस्को करता आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसता
चला केकडीच ना मग गोबरा मागायला तेच नया नया अपुरा पडी घ्या
माझा बोर्ड वाचत का रे? दादा इलाज का
ऐ आवाज द्या बायले एक एक
हा हो येस मी.
हा आवाज द्या बायले.
अहो.